ठरलं तर मग मालिकेचे नुकतेच 1000 भाग पूर्ण झाले आहेत. या मालिकेचा पहिला भाग 5 डिसेंबर 2022 रोजी प्रसारित करण्यात आला होता. सर्वात महत्त्वाचंच म्हणजे ही मालिका सुरू झाल्यापासून कायम TRPच्या शर्यतीत अव्वल स्थानी आहे. या मालिकेचे सर्वच कलाकार आता घराघरात लोकप्रिय झाले आहेत. ठरलं तर मग मालिकेत अभिनेत्री जुई गडकरी आणि अभिनेता अमित भानुशाली यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेते किरण माने यांनी नुकतीच अमित भानुशालीची भेट घेतली आणि ठरलं तर मग मालिकेच्या यशासाठी त्याचं भरभरून कौतुक केलं. दोघांची भेट लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी लोणारेच्या लग्न सोहळ्यात झाली. अभिनेत्रीच्या लग्नाला अनेक कलाविश्वातील सेलिब्रिटी उपस्थित होते. अमित भानुशालीला भेटलो अशी पोस्ट शेअर करत किरण माने यांनी माहिती दिली आहे. किरण माने अमित भानुशालीबद्दल म्हणतात, हा पोरगा खूप डाऊन टू अर्थ आहे. सिने इंडस्ट्रीतील पार्टी, अवॉर्ड फंक्शनला जावं लागतं. मी जरा अवघडलेल्या अवस्थेत असतो. मी साताऱ्यातील असल्यामुळे मुंबईत कामापुरतं येणं जाणं असतं. जवळचे मित्रमंडळी कमी. त्यामुळे मी कोणत्याही पार्टीतून पटकन निघायच्या तयारीत असतो. पण काही स्टार्स असे आहेत जे स्टारपणा बाजूला ठेवून अगदी आपुलकीने भेटतात. मनापासून बोलतात. प्रत्यक्ष भेट कमी असली तरी सोशल मीडियावरून अप्रत्यक्षरित्या विचारांची नाळ जुळलेली लक्षात येते. मग थांबावंसं वाटतं. त्यातीलच एक अमित भानुशाली. कायम असा भेटतो की जणू जुने जवळचे मित्र आहोत. परवा तेजस्विनी लोणारेच्या लग्नात अमित तसाच भेटला. त्याच दिवशी त्याचं ठरलं तर मग या सुपरडुपर हिट मालिकेचे 1000 भाग पूर्ण झाले होते. गडी फुल फॉर्ममध्ये आहे. त्याचं मनापासून अभिनंदन केलं. तर ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला पण पाहायला आवडते का हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.